वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळातर्फे लाख मोलाच्या दहीहंडी उत्सवाचा थरार रंगणार. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठशेठ पाटील यांच्या मित्रमंडळातर्फे दहीहंडी उत्सवाचे आयोजन जिल्हा परिषद मतदारसंघात करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात 1,11,111 रक्कमेची बक्षीस ठेवण्यात आले आहे. दहीहंडी पेण मतदारसंघातील स्थानिक गोविंदा पथकासाठी असून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना थरानुसार
दहीहंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे, या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे. या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचा या ठिकाणी आयोजन आहे. या आयोजनामध्ये 4 दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिव भाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासू भाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले 2 ते 3 वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे. कुठेही आमच्या 2-3 वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाही. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल, यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. कारण
विस्तृत माहिती देण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी वैकुंठदादा मित्रमंडळाचे सर्वे सर्वांचे श्रद्धास्थान वैकुंठशेठ पाटील, आमचे मार्गदर्शक साळवी सर, श्रीकांत सर, उपस्थित सर्व वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अगदी अल्पशा कालावधीत आपल्या सगळ्यांना बोलले सगळे पत्रकार मित्र. सर्वप्रथम 2 वर्षापूर्वी वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव तांबडशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं. म्हणजे वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत 2 दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो. लोकांचा वाढता पाठिंबा, वाढतं प्रोत्साहन पाहून की खऱ्या अर्थानं मानवी मनोरे रचत हा संपूर्ण खेळ जो महाराष्ट्रात जास्तीत जास्त कोकण आणि मुंबई परिसरात दृढ आहे, त्याला तशी अधिक अधिक चालना द्यावी म्हणून पेण तालुक्यातले स्थानिक रायगड जिल्ह्यातले दहीहंडी पथक याच्यात समाविष्ट व्हावे, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून यावर्षी आम्ही तांबडशेत, वाशीनाका हे जसे 2 वर्षापूर्वी सुरू झाले ते 2 या वर्षी आहेतच, परंतु तिथल्यानंतर वडखळ आणि नागोठणे म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये अजून 2 असे एकूण 4 वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या बॅनरखाली हे 4 दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरे होणार आहेत.
तर पहिला तांबडशेत या ठिकाणी, दुसरा वाशीनाका, तिसरा वडखळ आणि चौथा नागोठणे. साधारणतः गेल्या वर्षी या दोन्ही ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि वाशीनाका या दोन्ही ठिकाणी 14-14 दहीहंडी पथकानं याचा सहभाग घेतला होता. कारण जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा असतात, लाखा लाखाची बक्षीस असतात. यावर्षी 1,11,111 अशी सर्वप्रथम पारितोषिक आपण ठेवलंय. आणि एक नव्यानं आम्ही गेल्या वर्षापासून याच्यात एक नवीन संकल्पना मांडली की बरेचसे दहीहंडी, मला कोणावर टीका करायची नाही, परंतु बरेचसे दहीहंडी उत्सव होतात, बाहेरचे लोक येतात. 2 वर्षापूर्वी वडखळला प्रकार झाला होता की मुंबईचे लोक येऊन आपल्या स्थानिक लोकांना कुठेतरी चालना कमी मिळते. परंतु आम्ही गेल्या वर्षी सलामीसाठी आपले जे स्थानिक गावचे गोविंदा पथक आहेत त्यांना तिसऱ्या थराची सलामी देऊन त्यांना 5-5 हजार रुपये आम्ही सलामीचे दिले होते. यंदा सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहेत 6व्या थरावरची, 7व्या थरावरची, त्यांना 10,000 रुपये आणि स्थानिक याच्यामध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल, इकडे पलीकडे वडाव असेल, वाशी असेल, इथली गोविंदा पथकं एवढी काही प्रॅक्टिस करत नाही, ते 7-8 थर लावू शकत नाही, परंतु 3 थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी 5,000 रुपये दिले होते. त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे, हा ही याच्या मागची एक दृढ संकल्पना आहे. आणि गेल्या वर्षी चांगला त्याला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे यंदा सुद्धा नागोठणे भागामध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये सुद्धा, कारण वडखळमध्ये बरंचसं वडखळ गाव इतकं मोठं आहे की तिथल्या पंचक्रोशीतली बरीचशी मंडळी वडखळ येऊन थांबते आणि वाशीनाका एक चांगला स्पॉट आहे, तिथं आमच्या खारेपाटातली आणि तांबडशेतला पूर्ण दादर, हमरापूर या भागातली मंडळी येतात. त्यामुळं अतिशय गुण्यागोविंदाने साजरा होणारा हा उत्सव याच्यामध्ये सुद्धा ही सगळी आमची वैकुंठ पाटील मित्रमंडळाची सगळी मंडळी अथक परिश्रम करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झालेत. त्यामुळे येणाऱ्या या 6 दिवसामध्ये अधिकाधिक मंडळ, यंदा आता सुद्धा आमच्याकडे 15 नोंद एंट्री आलेल्या आहेत, तांबडशेतच्याही आल्यात, वडखळचे आल्यात आणि वाशीनाक्याच्या, परंतु आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यंत हा विषय जावा. आणि याच्या मागची एक संकल्पना की आम्ही सुरुवातीला हे 2-3 वर्ष पेण विधानसभा मर्यादित हा कार्यक्रम ठेवतोय, त्यामुळं रोह्यापासून तिथं पेण विधानसभा.